भारतात निवडून येणारा प्रत्येक लोकप्रतिनिधी संविधान आणि कायद्यानुसार कर्तव्य बजावण्याची शपथ घेतो. पण फोंडा पालिकेच्या एका नगरसेवकानं या शपथेला तिलांजली देऊन बेकायदेशीर कृत्य केल्याचा संशय आल्यानंतर पोलिसांनी त्याला गुरुवार नऊ जानेवारी रोजी अटक केली होती. त्याचबरोबर या नगरसेवकानं ज्याच्यासाठी हे कृत्य केलं त्या नागरिकाला देखील अटक करण्यात आली होती. आपल्या मुलीला गोमेकोमध्ये परिचारिका शाखेत प्रवेश मिळावा यासाठी हे कृत्य करण्यात आल्याचा संशय आल्यानंतर फोंडा पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली. नेमकं काय घडलं फोंड्यात, पाहूया डिजिटल वृत्तांत. सदानंद प्रभुगावकर हा मूळचा माशेलच्या तिवरे गावचा रहिवासी, सध्या फोंड्याच्या सिल्वानगर भागात राहतो. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये या व्यक्तीला एका कामासाठी उत्पन्नाचा दाखला हवा होता. त्यासाठी त्यानं फोंडा पालिकेत अर्ज केला होता. असा अर्ज करताना त्यासोबत पूर्वीचा दाखला जोडावा लागतो. तसा प्रभुगावकर यांनी तो जोडला होता. मात्र तेरा डिसेंबर रोजी फोंडा पालिकेचे मुख्याधिकारी योगीराज गोसावी यांना पूर्वीच्या दाखल्यावर मुख्याधिकाऱ्याची बनावट स्वाक्षरी आणि शिक्का असल्याचं दिसून आलं. त्यांनी लगेच police स्थानकात तक्रार दाखल केली. याची दखल घेऊन पोलिसांनी चौकशी केली असता तेही चक्रावून गेले. सदानंद प्रभुगावकर यांच्या मुलीला goa वैद्यकीय महाविद्यालयामध्ये परिचारिका शाखेत प्रवेश घ्यायचा होता, तेव्हा तिला उत्पन्नाचा दाखला हवा होता. त्यावेळी हा बनावट दाखला वापरण्यात आल्याचं उघडकीस आलंय. याविषयी संशयिताची अधिक चौकशी केली असता त्यानं नगरसेवक शिवानंद सावंत यांनी हा दाखला दिल्याचं सांगितलं. पोलिसांनी एकोणीस डिसेंबरला गुन्हा नोंद करून नगरसेवक सावंत यांची चौकशी सुरू केली. तेव्हा त्यांनी प्रभुगावकर यांच्याकडे बोट दाखवलं. दोघेही एकमेकांकडे बोट दाखवत असल्याचं बघून पोलिसांनी शेवटी दोघांना अटक केली होती. दरम्यान या नगरसेवकानं आणखीन कशासाठी अशा प्रकारे कृत्य केलं आहे का याची पडताळणी police करत आहेत. याआधी गोव्यात बनावट पद्धतीनं जातीचे दाखले जोडून अनेकांनी निवडणुका लढवल्याचं आणि त्यातील काही जणांनी त्या जिंकल्याचंही उघडकीस आलं होतं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.